विधानसभेच्या निवडणुका धामधुमीत पार पडल्यात. आता सर्वांना वेध लागलाय ते महानगरपालिका निवडणुकांचं. जालना महानगरपालिका पहिल्यांदाच अस्तित्वात आल्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक पार पडणार आहे. नक्की जालना महानगरपालिकेचा पहिला महापौर कोण होणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप नेते भास्कर दानवे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
विधानसभेची धूमधाम संपल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी मोर्चे बांधणी आणि बैठका सुरू झालेल्या आहेत. आपल्यासोबत भाजप नेते भास्कर आबा दानवे आहेत. आबा, आपलं खूप खूप स्वागत आहे. आता विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, आता महानगरपालिकेची सुद्धा तोंडावर आलेल्या आहेत, तर तयारी कशी सुरू आहे?
नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये सत्तेवर आलं आणि आता प्रत्येक पक्ष आपापल्या पक्षाच्या विस्तारीकरणासाठी कामाला लागलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाच्या सूचनेनुसार एक सदस्यता नोंदणी अभियान व्यापक स्वरूपामध्ये सुरू केलेलं आहे. त्या संदर्भानं आपल्या देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये 26 तारखेला जालन्याला भारतीय जनता पार्टीची जिल्हा कार्यशाळा त्या ठिकाणी पार पडली आणि प्रत्येक मंडलामध्ये जाऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य आणि एका बूथवर 5 सक्रिय सदस्य अशा प्रकारचे नोंदणीचं हे अभियान त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आगामी काळामध्ये जिल्हा परिषदाच्या निवडणुका होतील, पंचायत समितीच्या निवडणुका होतील, महानगरपालिका होतील, नगर परिषदा होतील, नगरपंचायतीच्या निवडणुका होतील आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही खालच्या तळागाळापर्यंत जाऊन पक्षाच्या विस्तारीकरणासाठी आणि मोर्चे बांधणी आम्ही 26 तारखेच्या कार्यशाळेपासून सुरू केलेली आहे.
जालना महानगरपालिका अस्तित्व आल्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक पार पडत आहे. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की महापौर कोण होणार, काय सांगाल?
जालना महापालिका अस्तित्वात आल्यापासून एकही निवडणूक आजपर्यंत ही झाली नाही, परंतु आगामी काळामध्ये महायुतीचे नेते जे ठरवतील वरती युती करायची नाही करायची ते नेत्यांचा अधिकार आहे आणि म्हणून महापालिकेची पहिली निवडणूक जालन्यामध्ये होणार आहे. प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला त्याची उत्सुकता लागलेली आहे की महापालिकेचा पहिला महापौर कोण होईल, ही उत्सुकता प्रत्येकाला लागलेली आहे.
बरं, महापौर पदासाठी रस्सीखेच होईल का?
महायुतीचे नेते ठरवतील, रस्सीखेच होण्याचा प्रश्न येत नाही. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महायुतीची ज्येष्ठ नेत्यांची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये या सगळं राज्यातील महापालिकेच्या, नगरपंचायतीच्या, जिल्हा परिषद निवडणुकीची रणनीती ते ठरवतील.
2 ते 3 दिवसानंतर नवीन वर्षाला देखील सुरुवात होणार आहे. काय संकल्प असणार आहे आपला?
आमचा एकच संकल्प आहे, भारतीय जनता पार्टीचे सदस्य जास्तीत जास्त कसे होतील. आजही भारतीय जनता पार्टीमध्ये भारतामध्ये नंबर 1चा पक्ष आहे. भारतामध्ये ग्रामपंचायतचे सदस्य भारतीय जनता पार्टीचे जास्त आहे, नगरसेवक जास्त आहे, पंचायत समिती जास्त आहे, जिल्हा परिषद सदस्य जास्त आहे, आमदारही जास्त आहे आणि खासदार सुद्धा जास्त आहे. आमचा तोच संकल्प राहणार आहे की भारतीय जनता पार्टीची परंपरा ही कायम त्या ठिकाणी राहील आणि म्हणून सदस्य नोंदणी अभियान आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
Jalna Nayak Digital साठी रवी शिकारी, जालना.